हाय फ्रेंड, माझं नाव नेहा आहे. माझं वय 35 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 12 वर्षे झाली होती. आमचा संसार फार सुखात चालला होता. पण 5 वर्षापूर्वी आमच्या चांगल्या चाललेल्या संसाराला कुणाची नजर लागली कुणास ठाऊक. कारण 5 वर्षापूर्वी माझा नवरा सारंग एका आजाराने देवाघरी गेला. यामुळे मी माझ्या एका 10 वर्षाच्या मुलाबरोबर सासू सासऱ्याजवळ राहत होते. आमचा मुख्य व्यवसाय शेती हाच होता. माझा नवरा गेल्यानंतर काही दिवस माझे सासू सासरे माझ्याशी खूप चांगले वागत होते. आता ते माझ्याशी पहिल्यासारखं वागत नव्हते. यामुळे माझ्या नवऱ्याच्या वाट्याची शेती मी दुसऱ्याकडून करून घेत होते. अनेक लोकांनी मला माझा नवरा गेल्यावर लग्न करण्याचाही सल्ला दिला होता, पण माझ्या मुलाकडे पाहून मी तो निर्णय घेतला नाही. काही दिवसांनी माझी सासू फारच थकल्यासारखी झाली होती. यामुळे माझ्या सासऱ्याची ती इच्छा पूर्ण होत नव्हती. यामुळे तो माझ्याकडे त्या गोष्टीसाठी हट्ट करू लागला होता. मी सासऱ्याची तक्रार कोणाकडे करत नव्हते, कारण मला त्या घरात राहायचे होते. माझे सासरे या वयात देखील माझ्या सासूला एकही दिवस सोडत नव्हता. त्याला तो खूपच छंद होता. त्याला वाटायचं आपल्या सुनेला नवरा नाही, यामुळे तिच्याबरोबर आपण खूप काही करावं आणि तिचा उपभोग घ्यावा, हे त्याच्या वागण्यावरून माझ्या लक्षात येत होतं. काही दिवसानंतर तो माझ्या सासूला झोपेच्या गोळ्या द्यायचा आणि ती झोपी गेली की माझ्याजवळ येऊन झोपायचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला मी त्याला खूप विरोध करायचे, कारण त्याच्या आणि माझ्या वयात खूपच अंतर होते. एकदा त्याने मला खूप दम दिला होता की तू त्या कामासाठी तयार हो, नाहीतर या घरात राहू नकोस. त्यामुळे मी त्याच्या मर्जीप्रमाणे वागू लागले होते. एकदा पावसाचे दिवस होते. माझा मुलगा झोपला होता. तो हळूच माझ्या अंथरुणात आला आणि मला खेटून झोपला. झोपेत तो मला मागच्या बाजूने नको ते चाळे करू लागला होता. त्याचं या वयात देखील खूपच मोठं होतं, ते मला मागून जाणवत होतं. त्याने मला त्यावेळी त्या कामासाठी खूपच गरम केले होते. यामुळे मलाही त्या गोष्टीसाठी दम निघत नव्हता, कारण नवऱ्यापासून समाधान मिळून खूप वर्षे उलटली होती. माझी ती इच्छा अचानक जागी झाली आणि त्याला मी चांगलीच साथ देऊ लागले होते. सुरुवातीला मला वाटले तो आता थकलेला आहे, पण त्याचा तो स्टॅमिना पाहून मी चकित झाले होते, कारण तो सर्व पद्धतीने माझा वापर करून घेत होता. त्याला मागून फार आवडायचे, यामुळे तो जास्त त्याचीच मजा घ्यायचा. तो रोजच माझ्या अंथरुणात येऊन माझ्याशी रात्रभर ते काम करायचा. यामुळे मी चांगलीच जाड होऊ लागले होते. आमच्यातील ते संबंध काही दिवसांनी माझ्या सासूलाही माहीत झाले होते, पण सासऱ्यासमोर बोलण्याची तिची डेअरिंग होत नव्हती. उलट तोच तिला जेवणानंतर लगेच झोपायला सांगायचा आणि सर्व झोपल्यावर हळूच माझ्याजवळ येऊन माझ्या अंथरुणात रात्रभर थांबायचा.
त्याला माझी आणि मला त्याची त्या गोष्टीची चांगलीच सवय झाल्यामुळे आमच्यात रोज तसे संबंध निर्माण होत होते. तो चांगलीच माझ्या जवानीची मजा घेत होता आणि मीही त्याच्यापासून ते समाधान घेत होते. सासऱ्याच्या अशा वागण्यामुळे मला दुसरा पुरुष शोधण्याची गरज पडली नाही. आमच्यातील संबंध आमच्या भावकीतील बऱ्याच लोकांना माहीत झाले होते. पण त्याचं सासऱ्यांना काहीच वाटत नव्हतं. उलट तो माझ्याशी नंतर बायकोप्रमाणे वागू लागला होता आणि मलाही कुणाचा आधार नसल्यामुळे मी त्याला चांगलीच साथ देत होते.